मंडळी नमस्कार. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेता, माजी मंत्री, माजी प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्याच पक्षाला काही सूचना करायला, खडे बोल सुनवायला सुरुवात केलेली आहे. सुधीर भाऊ म्हणतात की भाजपच्या कार्यकर्त्यांनीच भाजपला वस्तुस्थिती सांगितली पाहिजे आणि मी एका प्रामाणिक सच्चा कार्यकर्त्याचं काम करतो आहे. सुधीर भाऊंचं कौतुक एका गोष्टीचं आहे की ते अजिबात भाजपच्या धोरणांच्या विरुद्ध बोलत नाहीयेत, तर काही निर्णय घडलेत ते चुकलेत असं आपल्या पक्षश्रेष्ठींना पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. पण हे करता करता त्यांचे भाजपवर जे वार होत आहेत ते जरा भाजपला आणि भाजपच्या नेत्यांना सहन होणारे नाही आहेत. म्हणजे आमचा पक्ष हा शनी शिंगणापूर सारखा झाला आहे, तिथे घराला दारं नाही तशी आमच्या पक्षालाही दारं नाहीत आणि वाटेल त्याला घेतलं जातं असं सुधीर भाऊ म्हणतात. जरा ते वाक्य ऐका.
आम्ही जे सूत्र पक्ष म्हणून जिल्ह्यात अवलंबलं की शनी शिंगणापूर नंतर आमचा एकमात्र पक्ष असा आहे की ज्याला आता दरवाजाच ठेवला नाही, कोणीही येतो. आता याही गोष्टीचं एकदा मूल्यांकन आम्ही जिल्ह्यात करू.
ऐकलं? आता या वाक्याविषयी आपण जरासं थांबू आणि कोणालाही घेतलं जात आहे या वाक्याचा त्यांचा रोख कोणाकडे हे जरा बघूया. बाकी पक्षातल्या इन्कमिंगवर त्यांना फारसं बोलायचं नाहीये. किशोर जोरगेवार नावाचे एक आमदार आहेत जे आता दोन हजार चोवीस ला भाजपच्या तिकिटावर आमदार झालेले आहेत. त्यांना पक्षात घेतल्याचा प्रचंड राग सुधीर मुनगंटीवारांना आहे. त्यांना घेणं अपेक्षित नव्हतं. हे किशोर जोरगेवार हे भाजपचे आमदार होण्याच्या आधी दोन हजार एकोणीस साली त्याच भागातून म्हणजे मूल विधानसभा मतदारसंघातून अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते. जोरगेवार अपक्ष असतानाही सुधीर भाऊंचा विरोध होता. बरं, आमच्याकडे प्राप्त असलेल्या माहितीनुसार हे जोरगेवार अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून येण्याच्या आधी भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते होते. पहिला काळ तर ते सुधीर भाऊंचेच खास होते. नंतरच्या काळात सुधीर भाऊंचं आणि त्यांचं फाटलं आणि ते सुधीर भाऊंच्या पासून वेगळे झाले. सुधीर भाऊंशी जमत नसल्यामुळेच त्यांनी भाजपचं काम थांबवलं आणि अपक्ष म्हणून कामाला सुरुवात केली.
या कामानंतर त्यांची भाजपच्या नेत्यांशी जवळीक राहिली आणि परत एकदा त्यांनी भाजपत येऊन आपली आमदारकीही शाबूत ठेवली आणि आपल्या पक्षात आले. आता किशोर जोरगेवार हे भाजपचे आमदार म्हणून मुक्तद्वारातून आत आलेले आहेत की याच मुक्तद्वारातून बाहेर पाठवलं होतं म्हणून पुन्हा प्रवेश करतायत, याचा विचार जोरगेवारांनी, भाजपनी तसाच सुधीर भाऊंनीही करणं आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सुधीर भाऊंनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं की चिंतन करावं लागणार आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागाला मंत्रिपद मिळालं नाही, पक्षाने मला ताकद दिली नाही. ती वाक्य जरा ऐका.
हा पराजय नम्रतेने स्वीकारतो. विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही, हे आमचं निश्चितपणे सूत्र आहे. काँग्रेसनी त्यांच्या नेत्याला शक्ती दिली, आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली.
ऐकली? आता मला थोडंसं तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताकदीविषयी बोलायचं आहे. ताकद, ताकद, ताकद म्हणजे काय असते? एखाद्या भागाला दिली गेलेली शक्ती म्हणजे नेमकं काय असतं? शक्ती काय असते ते तुम्हाला मी सांगतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण आमदारांची संख्या किती, कोण कोण तिथे आमदार आहेत बघा. किशोर जोरगेवार हे आमदार म्हणून निवडून आलेत. नंबर दोन, देवराव भोंगडे हे आमदार म्हणून निवडून आलेत. तीन, करण देवतळे हे आमदार म्हणून निवडून आलेत. चार, बंटी भांगडिया चिमूरचे हे आमदार म्हणून निवडून आलेत. त्यासोबत पाचवे आमदार आहेत सुधीर मुनगंटीवार. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाच आमदार भाजपचे आहेत आणि सहावे एकमेव आमदार काँग्रेसचे आहेत, ते म्हणजे विजय वडेट्टीवार. पक्षाची शक्ती त्या भागात आहेच. देवेंद्र फडणवीसांच्या काकू शोभाताई फडणवीस वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी सुद्धा काही विषयामध्ये आजही काम करतायत, आजही काम करतायत. या भागाचं प्रमुखत्व फडणवीसांच्याकडं आहे आणि ते सर्व शक्तींनी त्या जिल्ह्यामध्ये काम करतायत. ताकद, ताकद, ताकद काय असते?
पाच पाच आमदार, स्वतः फडणवीसांचं लक्ष, आणि तरीही पक्ष पराभूत होत असेल तर काहीतरी चुकलंय. मंत्रिपद मिळाल्यावरच ताकद असते असं असेल तर हंसराज अहिर मंत्री असताना का बरं पराभूत झाले? बरं, एक उलट उदाहरण अगदी टोकाच्या जिल्ह्याचं सांगतो, लातूर. या जिल्ह्यामध्ये पूर्वी संभाजी पाटील निलंगेकर मंत्री होते. त्यांना मागच्या मंत्रिमंडळातही स्थान मिळालं नाही, या मंत्रिमंडळातही स्थान मिळालं नाही. या भागामध्ये लातूर, माफ करा, लातूर जिल्ह्यामध्ये औसा, निलंगा, उदगीर, अहमदपूर, रेणापूर या पाच नगरपंचायत किंवा नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. या पाच पैकी औसा या नगर परिषदेवर महायुतीच्या उमेदवारांचा विजय वगळता चारही नगरपालिकांवर भाजपने निर्विवाद वर्चस्व गाजवलंय. संभाजी पाटील निलंगेकरांची ताकद कमी गेली होती, पण तरीही तिथे विजय मिळाला. मुनगंटीवारांची ताकद कमी केली गेली तरीही तिथे पराभव झाला. म्हणजे काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठेतरी चुकलंय. आता चुकलंय नेमकं कुठे? तर निवडणुकीमध्ये उमेदवार निवडणे, व्यूहरचना आखणे याची चूक झालेली असली पाहिजे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून आपल्या मर्जीचे उमेदवार दिलेत का, किंवा भाजपच्या अध्यक्षांनी आपल्या मर्जीचे उमेदवार दिलेत का? ऐकलंच नाही स्थानिक नेत्यांचं, आपल्या मर्जीचे उमेदवार दिलेत का? किंवा निवडणुकीच्या प्रमुखांनी आपल्या मर्जीचे उमेदवार दिलेत का? देवेंद्र फडणवीस अध्यक्ष, निवडणुकीच्या प्रभाऱ्यांनी म्हणजे चंद्रशेखर बावनकुळेंनी आपले उमेदवार दिलेत का? बावनकुळे, रवींद्र चव्हाण, देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीच्या प्रभारी प्रमुख पदाची जबाबदारी कोणावर दिली होती? ती जबाबदारी पूर्णतः सुधीर मुनगंटीवार आणि देवराव भोंगडे यांच्यावर दिलेली होती. म्हणजे निव मतदार उमेदवार निवडण्याचं स्वातंत्र्य या दोघांना होतं. निवडीत जबाबदारी देण्यात काही गडबड झाली आहे का, याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. सत्ता मिळाली नाही म्हणून ओरड करून असे जोरजोराचे वार, जोरगे वार करण्यापेक्षा या सगळ्यांच्या बाबतीत कुठे चुकलंय याचा अभ्यास करण्याची गरज आहे.
मला सुधीर भाऊंचं एक वाक्य जरा गंभीर वाटलं आणि त्या गंभीर वाक्याजवळ मी थांबलो. म्हणजे मीच मागे व्हिडिओ केला होता की सुधीर भाऊंचा नाथाभाऊ होत नाही आहे. सुधीर भाऊ एक जबाबदार, अत्यंत जबाबदार नेते आहेत. त्यांनी जोरगेवारांच्या वरतीच एक आरोप केलाय की सरसंघचालकांच्या कार्यक्रमाला विरोध केला. जरा ऐका.
रतन टाटा साहेबांची इच्छा होती की हा कार्यक्रम त्यांच्या व सरसंघचालकाच्या उपस्थितीत व्हावं आणि स्वर्गीय रतन टाटा तर आमच्यात राहिले नाही, पण सरसंघचालकांना मी आग्रहाची विनंती केली, ते आले. पण आमच्याच चंद्रपूरच्या देवेंद्रजींनी ज्यांना प्रवेश दिला त्या नेत्यांनी हा कार्यक्रम घेऊन या सगळे लेखी पत्र दिलं. मला आश्चर्य झालं की असं पत्र सरसंघचालकांच्या बाबतीत कोणी देऊ शकतं?
ऐकला? खरंच जोरगेवार आणि सरसंघचालकांच्या कार्यक्रमाला विरोध केलाय का? एक कार्यक्रम होता कॅन्सर हॉस्पिटलच्या उद्घाटनाचा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आचारसंहितेच्या कारणामुळे या कॅन्सर हॉस्पिटलच्या उद्घाटनाला येण्याविषयी असमर्थता व्यक्त केली होती. मग तो सरसंघचालकांच्या हाताने व्हावा असं अपेक्षित धरल्या गेलं. पण जोरगेवारांचं म्हणणं यामध्ये काय होतं की जे हॉस्पिटल पूर्णच झालं नाही, पाणी, वीज, रंगरंगोटी किंवा अन्य गोष्टी ज्या कंत्राटात समाविष्ट आहेत त्या झालेल्या नाहीत, उद्घाटन झालं की काम थांबतं, काम पूर्ण करून उद्घाटन करावं, आचारसंहिता संपल्यानंतर करावं असं त्यांचं म्हणणं होतं. जोरगेवार चूक की बरोबर हे पक्षाने ठरवावं. एखाद्या निवडणुकीतल्या पराभवानंतर थेट माध्यमांच्या समोर सुधीर भाऊंनी अशा स्वरूपाचे आरोप करत पक्षातील मतभेद चव्हाट्यावर मांडणं आणि असे जोरगेवार करणं कितपत योग्य आहे याचा विचार सुधीर भाऊंच्या सारखा ज्येष्ठ नेता नक्की करेल. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.